तरी रेफरींनी चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
एक मिनिट, ऐका, ऐका, मान्य नाहीये.
तुम्ही पहिले रिप्ले बघा आणि जर आम्हाला हार मान्य आहे.
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं सविस्तर सांगा.
तर प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठेतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत.
खाली घे, खाली घे.
हा,
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर आपल्या मल्लाला जर 10 ते 15 मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
आता तुम्ही आता
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे.
हरमान्य
एक मिनिट ऐका, ऐका, ऐका.
फक्त जनताला दाखवा.
थांब, थांब.